कन्नडचा घाट, अजिंठाची डोंगररांग या भागामध्ये विविध जाती जमातीचे लोक राहतात. त्यामध्ये आदिवासी समुदाय देखील मोठ्या प्रमाणावर आहे. अजिंठा डोंगर रांगामधल्या सिल्लोड सोयगाव तालुक्यातील कोळी मल्हार, कोळी महादेव या जमातीचे लोक राहतात आणि याच ठिकाणी कोळी मल्हार, कोळी महादेव जमातीचे जात प्रमाणपत्र सुलभतेने मिळवण्यासाठी व पैसे घेऊन प्रमाणपत्र देणाऱ्या एस डी एम म्हणजेच उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात, सिल्लोड येथील कार्यालयात त्यांच्या कॅबिनमध्ये आकाश कोळी या व्यक्तीने पन्नास विंचू सोडल्यात. आता हे पन्नास विंचू का सोडलेत तर एस डी एम पैसे घेऊन किंवा त्यांच्या अधिकारिक कार्यालयाच्या मार्फत, एस डी एम विभागाच्या मार्फत काही अधिकारी पैसे खाऊन प्रमाणपत्र देतात. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर आकाश कोळी यांनी अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.